नमस्कार, मी सौ वैभवी विनीत गावडे, मुंबई येथून मराठी कला व साहित्य सेवा आयोजित उपक्रम एक शुभेच्छा माझीही या अंतर्गत आज संक्रांतीनिमित्ताने मी माझी कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे सण संक्रांतीचा. सण संक्रांतीचा नव्या बदलाचा, सण संक्रांतीचा नव्या बदलाचा, आशा आकांक्षांना कवेत घेण्याचा, आशा आकांक्षांना कवेत घेण्याचा. तिळाची स्निग्धता गुळाचा गोडवा, तिळाची स्निग्धता गुळाचा गोडवा, सोबत करतो काटेरी हलवा, सोबत करतो काटेरी हलवा. सधवा विधवा मुलींना बोलवा, सधवा विधवा मुलींना बोलवा, संक्रांतीचे वाण वारसा चालवा, संक्रांतीचे वाण वारसा चालवा. नकोच कुणाचा रुसवा फुगवा, नकोच कुणाचा रुसवा फुगवा, आलेला दिवस मजेत घालवा, आलेला दिवस मजेत घालवा. कटू आठवणी माघारी पाठवा, कटू आठवणी माघारी पाठवा, नवीन विचार मनात साठवा, नवीन विचार मनात साठवा. धन्यवाद. पुन्हा एकदा सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.